अमळनेर तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी पाण्याच्या शोधात जंगलातून भरकटलेल्या तीन हरणांचा एकाच दिवशी मृत्यू झालाय. यामध्ये एक काळवीट आणि दोन हरणांचा समावेश आहे, तर एकाला वाचवण्यात यश आले. ही घटना 6 एप्रिल रोजी घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अमळनेर टाकरखेडा जळगाव मार्गावर शासकीय गोदामाजवळ एका अज्ञात वाहनाच्या धडकेत 3 वर्षाचे हरिण रस्त्यावरच मृत्युमुखी पडले. अपघातात हरणाचे पोट फाटल्याने तिच्या पोटातील पिल्लू बाहेर येऊन त्याचाही मृत्यू झाला होता. त्याचप्रमाणे दोधवद येथे देखील एक 8 महिन्याचं काळवीट शेतात मृत्युमुखी पडले, तर जुनोने या ठिकाणी एक 3 महिन्याचं पिल्लू विहिरीत पडले होते. त्या ठिकाणी चेतन समाधान धनगर आणि दुर्वा आनंदा धनगर या दोघा तरुणांनी विहिरीत उडी मारून त्याचे प्राण वाचवले आहेत. वनपाल प्रेमराज सोनवणे, वनरक्षक रामदास वेलसे, वनरक्षक सुप्रिया देवरे, वनमजूर अधिकार पारधी प्रवीण पाटील, समाधान पाटील, मयूर पाटील यांनी जिवंत हरणावर पशुवैद्यकीय दवाखान्यात उपचार केले, तर मृत हरणांवर जंगलात सक्रिय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. कडक उन्हाळा लागल्याने पाण्याच्या शोधात हरणे वनवन भटकत असावे, तर जुनोने शिवारात कदाचित जंगलात आग लागल्याने हरणे पळत सुटले असावीत आणि लहान पिल्लू विहिरीत पडले असावे. 4 दिवसात चार हरणांचा मृत्यू झालाय, तर तीन हरणे विहिरीत पडली आहेत. CRIME WARTA NEWS.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.